badlapur आत ट्युशनला जाणाऱ्या एका 10 वर्षीय मुलीचा भर रस्त्यात विनयभंग केल्याप्रकरणी एका रिक्षाचालकाला badlapur पूर्व पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. हा रिक्षाचालक Ambernath मध्ये राहणारा असून त्याची रवानगी न्यायालयीन कोठडीत करण्यात आली आहे. 6 फेब्रुवारीला पीडित मुलगी ट्युशनला जात असताना एका रिक्षाचालकानं तिला रस्त्यात थांबवून तिचा विनयभंग केला होता. या प्रकरणी badlapur पूर्व पोलीस ठाण्यात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. या संवेदनशील गुन्ह्याचा तपास करताना अनेक सीसीटीव्ही फुटेज तपासत पोलिसांनी आरोपीची ओळख पटवली. हा रिक्षाचालक Ambernath मध्ये राहणारा होता. पोलिसांनी त्याला काही तासातच बेड्या ठोकल्या. त्यानंतर न्यायालयानं त्याची रवानगी न्यायालयीन कोठडीत केली आहे. या प्रकारामुळे badlapur आत पोक्सो गुन्हे थांबत नसल्याचं चित्र निर्माण झालंय.
badlapur पूर्व पोलीस ठाणे या ठिकाणी 6 फेब्रुवारीला एक तक्रार दाखल झाली आणि त्याच्यामध्ये लहान मुलगी वय वर्ष 10 हिचा हात एका अज्ञात आरोपीने पकडला होता रिक्षा चालकाने आणि विनयभंग करण्याचा प्रयत्न केला होता, अशी तक्रार दाखल झाली. ह्या पोक्सो अंतर्गत जो गुन्हा दाखल झाला त्याच्यामध्ये तात्काळ आमचे वरिष्ठ जे आहेत माननीय पोलीस उपायुक्त श्री सचिन गोरे साहेब, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शैलेश काळे साहेब आणि आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री नितीन पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नमूद गुन्ह्याचा तपास चालू करण्यात आला. लहान मुलांचे गुन्हे जे आहेत ते अतिशय संवेदनशीलतेने हाताळण्यासाठी आम्ही तात्काळ आमची डीबी टीम, आमचे इतर 2 ते 3 पथकं त्या ठिकाणी रवाना केले होते. घटनास्थळाच्या परिसराचं आम्ही ज्यावेळेस बारकाईने निरीक्षण केलं तिथे सीसीटीव्ही फुटेज, त्या परिसरातले जास्तीत जास्त सीसीटीव्ही फुटेज जे आहे पाहून आमच्या डीबी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री दोंदे साहेब, पोलीस हवालदार गिरी गोसावी, पोलीस हवालदार पाटोळे, त्यानंतर विपुल पाटील, पोलीस हवालदार वरखंडे, नेमाणे, पोलीस कॉन्स्टेबल पवार, अतिशय ह्या लोकांनी मेहनत घेतलेली आहे. त्या परिसरातील जास्तीत जास्त सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करून नेमका त्यातून आरोपी निष्पन्न केला आहे आणि पुढे ती चैन डिस्क्लोज करत Ambernath मधून तो आरोपी जो आहे तो ताब्यात घेण्यात पोलिसांना यश मिळाले आहे.